तर गुड मॉर्निंग गाईज, आजची ब्लॉग सुरुवात करतो. क्लास आलेलो आहे, म्हणजे क्लासला येतो. क्लासला बघा, हे बघा तीन ब्युटी आपले. हा, आता चाललो आहे मी आपले जी वॅगनला घेऊन कुठेच, म्हणजे मामाच्या इथं गॅरेज द्यायला विकायचं आहे म्हणून. ते बघा तिला याच्या बदली येईल नवीन कधीतरी येईल, पर येईल. भाईला द्यायचं आहे. सर्व काही सामान तर काढले मी, म्हणजे काय झालं काय हे केलं हेल्मेट पण बाबा इथे राहून दे, सगळं काय काढून ठेवले. तो फडका बिडका म्हणलं की नेऊन जा तिला. चूल को लेकर जाना पड़ेगा, फडका भी मारना पड़ेगा. तर काहीच फडका तर मारून झालेला आहे. आता याला मुखाच नेऊन स्टार्ट करून काय भाई हँडब्रेक करायला लागला. Okay okay one two three चालू चला चालू. रिव्हर्स गिअर भाई, स्टार्ट चालून ठेवलेलं मी चाललेलो कार आता. चलो काय कार तर मुखात कारलेले आहे, तिला नाक्यावर न्यायचं आपल्याला. काही छान खतरनाक सीन नाही. पाच वर्ष आले हिला हल्लावलं नाही मुखाच. एक टाइम हवा पण कमी आहे, हलवलंच नाही अलग अलग आपल्याला. चलो चलो करीत जाऊ. टारा टा टारा रा रा. कारवाला मोठा ब्लॉक भाई, रस्ता जाम खराब आहे ना आमचा. काय सांगू तुम्हाला, रस्ता बनवित नाही आमचा. ती पण आपल्याच गार लागली, ती शिफ्ट आहे ती आपल्या दादाची, ओम दादांची. चला हिला निघून जाऊ नाक्यावर ना, नाक्यावर तुम्हाला एन्जॉयमेंट.
Two hours later.
तर मित्रांनो कारला तर घेऊन पोहोचणार मस्त आपल्या गॅरेजवर. मामाच्या वारसा बिरसे आले आता मस्त एक झाल्यावर बाहेर ते आता निघू आपण. आता आपलं R C book, PAN card PAN card सगळं द्यायचं आहे. आर सी बुक दिलेला, पॅन कार्ड द्यायचं आहे. तुम्ही येऊ शकता गाडी बिडी बनवताना आपल्या नाक्यावरच आहे गोळे गावाचे. हा तुम्हाला दाखवतो आहे कॅमेरा. आपल्याच मामाचा आहे, लगेच या इथं भवानी ऑटोमोबाईल. या लगेच इथं भाई, सगळं काही होतं अशा गाड्या फॉर्च्युनर बिर्च्युनर काय असं ना बनवा. आपले कारचं काम चाललं, मग जायला लागलं. मी एक बाईक पण नाही आणली. आपला एक मित्र येतो, अजून एक मित्राकडे जायचं आहे, म्हणजे क्रिस आहे ना, तर गणपतीनं जायचं आहे. तिथून निघू गणपतीना, तिथं पण जाऊ. चला मस्त एक चाललो. तो येतो येतो तो बोलला तो हा माहित नाही हजीर.
A few moments later.
काय आता चाललोय मी भाई. आधी भाई तर तिकडं गेला, म्हणजे तिकडून गेला असा पिंपल घरातून आला तर स्वराला म्हणा नाही. रेंज कमी म्हणजे चार्जिंग डाऊन आहे, चार्जिंग जास्ती नाही, बावीस पर्सेंट चार्जिंग आहे. मग चाललो आपले पॅन्थरला घेऊन ना गावात पण जाऊन ये पहिले. रेणुका मंदिर तिथे पेट्रोल पण टाकू थोडासा, पेट्रोल आहे तरी पण टाकू आहे पेट्रोल काय ती पण आहे, तिला नेऊन दिलो असतो, पण आता हिला घेऊन चाललो. आल्यावर ना आरती आलो आले. मित्रांनो, आता मावशी आपला ब्लॉग आतमध्ये जाऊन शूट करणार आहे. आपल्या ते सुद्धा का मग आतमध्ये जाता येणार नाही. खरं मावशी थोडा ब्लॉग बनवायचा आमचा, जे आपलं मंदिर मध्ये दाखवता.
खरंच मी जाऊ?
नाही, मी जातो, मी गेलो असतो, तुला जाऊन पण ये. जे
हे काय दाखवू?
आतमध्ये दाखव नाही खाली मंदिर.
माफी आता माफी माफी.
मित्रांनो, चाललं तर फोन करता. गाडी चेंज होली आता, कसं काम नाही लगेच गाडी चेंज.
Flashback.
ती पण आहे, तिला नेऊन दिलो असतो, तर आता हिला घेऊन चाललो.
पार्टी बदल लिया साला.
तर हिला घेऊन चाललो मी. भाई ताई बोलवले ना, आपण झालेले वीस टक्के चार्जिंग आहे, जाऊन येईल गाडी. चल भाई लवकर जाऊन दे ना पाच ना तिथे भेटू तुम्हाला त्या आपले एकविरा मंदिरांग त्यांच्या रंग. चला तिकडे जाऊन तिथे भेटू. मित्रांनो, आपली रेंज एकोणीस आहे, म्हणजे एकवीस किलोमीटर चालेल गाडी. भाई एवढी चालवले या बाय मनोज चल खुश भाई फोन करतो आपल्याला. चल चल भाई भाई योला यो सोरला हाय गाईच पावडर बाकी फुटलेली होती.
Hi guys. Two hours later.
अरे मित्रांनो, तर पोचलो कुस इकडं आपले गाड्यांना लावले इथे दोन गाड्यांना. आतमध्ये जाव ना दर्शन म्हणजे ज्या लावू मस्त इथे. चला लवकर. मित्रांनो, कुस म्हणजे पोचल्यावर ना आई माऊलीचा मखार बनवलेला इथं ना, आई माऊलीचे एक व्हिडिओ पण केलेले आहे. तुमचं मंदिर पण आहे आई माऊलीचाच. खुश
ए थांब बाई, आंघोळ नाही केली तू मना ब्लॉग मध्ये कोणाला घेतो?
आपलं कुछ पाहिजे नांगा धावला कलर.
थांब ना तू, औरे जवळ कोणाला घेतो माझे?
काय धावलं अंगाला धावला नाही.
धावता थांब ना, आला जरा धीरे ना तू धावता ना आंघोळ.
हा लवकर करा तर. कधी वाजले लवकर वाजले, कधी वाजले बघ कधी.
एकच वाजले अजून.
एक नाही दोन वाजतील आता, दहा मिनिटां तेरा मिनिटां.
अरे दोनचा प्रश्न नाही, झोपल्यावर कितीला मी सात सातच्या आसपास झोपलो असेल काही.
चांगलं जा कधीला पाचला वा. आम्हाला काय आम्ही जागरण केलं तरी आरामात दोन घंटा उठावं लगेच. ह्याचा काही वेगळा चालू आहे स्नॅप पाठवतो अख्ख्यांना.
पाच पाच चार वाजेपर्यंत पत्तीच खेळत होती सगळी.
मखर कसं वाटतं त्या पण सांगा आई माऊलीचा. आणि गणपती बाप्पा याच्या आई माऊलीचा मखर बनवले. तर मित्रांनो इथं लिहा हे पण ब्लॉग बनवतो का बाई?
फोटो मारा ना.
चॅनलचं नाव का तुझ्या चॅनलचं नाव का?
नाही हा चॅनलचं नाव वंश मडवी.
बाय चॅनलला पण थोडा सबस्क्राईब करायचा.
सबस्क्राईब करा, नाही तर वाटोला होल.
खबर होले सबस्क्राईबर आता दीडशे होतील,
तीनशे होतील आता. तीनशे.
तीनशे.
तीनशे. नया नया चॅनल आहे. चांग कला नको जेतो जेतो तो बा नाही कुछ येतो का नाही तुला ह्यो?
तू बंद कर ना ते, मला नको ना घेऊ.
नाही मग जेवताना ती जेवते घास
मग तुला पण तुझं बसलेला जेवतो जेवत पण नाही तू.
साधा खावान करायचा. जेवण आणत नाही आमचा.
Three hours later.
Finally गाडी आपला अंग दबलेला ना रे.
मग
किती वाजता किती वाजले रे अंग? किती वाजले?
तीन वाजले तीन.
तीन तीन नाही तीन नाही अडीच वाजले, अडीच अडीच अडीच.
पावणे तीन झाले.
आता जेवायला जायचं ना रे. जेवतो पोऱ्या, जाम भूक लागली याला.
का
पट्ट सेट शॉर्ट.
बंद कर चल.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है? देख, अगर तू ऐसे करेगी ना तो मैं वैसे करूंगा।
तर मित्रांनो आता आलो जेवायला. न्यायला का चालवले बघा. कोणचे बोलतो का कोणचे बोलतो रे हो?
हे नाव घे ना तो.
एकुश एकुश कोणचे बोलतो?
हॅलो बोल. दक्ष.
दक्षचे बोलतो. मला ना काही वेगळंच वाटलं.
हॅलो हा बोल.
अरे सध्या बसलो जेवायला तर ब्लॉगर व्हायच्या बरोबर नया नया ब्लॉगर आले मार्केटमध्ये.
सांग सांग. थांब, मॅगडीला जायचं तिथे.
नहीं नहीं, हम जुना है खिलाड़ी, हमारा स्टार्ट कर दिया ना सब दुनिया हिला देंगे हम.
कथा कवरा वर्ष कथा वर्ष होली किती
नहीं कैसे
हॅलो सांग.
सगळी जेवायला बसले मस्त की जेवण करू थोडा मान मजा करू ना तू पण आपल्याला जायला लागेल.
Eight four
वाजले का रे?
five nine
अरे बंद झाला iPhone बघ आईचा.
double three four
हा थोडा टाइम बाकी आहे.
double two one.
A few minutes later.
जेवण कोण झाला आता चाललो बाहेर. गाडी लावले मी चार्जिंग लावून आलो यांच्या इथे.
काय गेली रिक्षा आमची?
चला भाई चार्जिंग लावायला गाडी तुमच्या इथे लावले यांचे चार्जिंग लावले कारा चालले चार्जिंगच्या. चल बाहेर नाही बाई चार्जिंग लो होती माझी. बोललो चार्जिंग केली नाही तर चार्जिंग नव्हती केली. मग यांच्या इथे गेलो ना लावली चार्जिंगला. आपल्या इथं नाही गेली, यांच्या इथे गेली. इथं लावले भाई चार्जिंग करू गेली. मीटर एकवीस पर्सेंट ठेवले. मीटर का म्हणजे बंद कर.
मित्रांनो, मी चाललो आता घरी. भाई गाडी कारले ताई वाटेल नंतर येणार आहे, मग मी पहिले चाललो.
थंडा बिंडा पितोय का? थंडा बिंडा पितोय जरा.
थंडा नको आता, बदला थंडा नको सध्या, गला नाही तर सर्दी सर्दी करून जेवायला दिला ना बदला.
हा चला चल आमच्या इथे जेवण.
हा नको जा आता.
भाजी.
आता घरी जाता फोन ना म्हणा म्हणून बरे दिवस गणपतींना जायचं मित्रांच्या इथे. तर जातो ना भाई, घरी भेटतो मला.
Two thousand years later.
तर घरी आलं ना म्हणजे विनोदा पण गेलो तर आपण जसं जायचे मला माहीत नव्हता गौरव सांगितलं गेलता माहीत, मी पण गेलो जायची जाऊन ते मग तो पण आला, मी पण आलो, असा आला विषय. आई ना विनोदा वरती बसलाय ना, मी घातला की मैदान आपले पाणी ना धुलपाकी उडतं आमच्या इकडं. आपलं आता वॅगनर गायब होले, वॅगनर गायब हो गई है. पाणी मरलंय भेटचाल तुम्हाला काहीतरी करताना खेळताना बिलताना. गणपती विसर्जन पण आज तो पण काहीच पाणी म्हणून अख्खा झाला आपला. नाचालो याला जेवून आपले पॅन्थर व ते चार्जिंग थोडी कमी आहे म्हणून तिला नेत नाही, हिला नेता
जरा चार टक्के ठेवले, चार टक्के आणल्यापासून
जाम चालवले ना तिला. नव्वद नव्वद या चालू आहे, नव्वद किलोमीटर.
नव्वद किलोमीटर
चला हिला नेमकाच
नाही यायचे पहिले साठ किलोमीटर चाललेली ती.
याचे पहिले साठ पर्सेंट बॅटरी होती ना याची, ना साठ पर्सेंट बॅटरी होती.
साठ साठ चाललेली ती.
नाही आता नाही, शोरूमच्या गेलो तर साठ टक्के होती, सिक्स्टी पर्सेंट बॅटरी झाली चार्जिंग. नव्वद चालता ते जाऊन दे आता, हिला नेऊ नाही आला सोडून येऊ नाजीत सांचे पण जायचं आपल्याला गणपतीला, तिथे पण जाऊ.
आता आता येईल इजन पण चार्जिंग पक्की आहे रे.
तर आता याला याला जेवणजीत सांचे इथं त्यांची तर गणपती आहे, गणपती दाखवतो भाई. दोन तीन याला घर आहे म्हणजे भाई आहे गणपतीना.
खरं हो, जे माहित OmkarMhatre आले. काय काय?
अरे कटत नाही होत काही.
अरे तिकडं दाखव, तिकडं तिकडं बघ का चालू आहे. अरे तिकडं बघ का चालू आहे.
<laughs>
गाईज, आम्ही अभ्यास करतोय.
अभ्यास
बाबू याक हे कंच दिवस चालू याला पबजी अभ्यासा घुसले कर कंचा कंचा देव पावला वाटते.
अभ्यास काय घुसले
अजून दोनदा लिवाचा, दोनदा दोनदा लिवाचा अजून इकोचा.
गणपती बाप्पा पावला कली होता.
पण उद्या दाखवा जा ना.
तुम्ही कॉमर्स घेतले?
मग
कॉमर्स अरे भाई कॉमर्स घेतले भाईनी.
तुला आता माहित पडला.
म्हणून आताच माहित पडलं मग मारला हाड भाई.
कॉंग्रॅच्युलेशन ॲथर घेतल्याबद्दल.
Thank you thank you.
Two hours later.
जित संचित आलेलो गणपतीच्या ना लगे आले मावशी हवी. मावशी बरेच फोटो करले ना मावशी इथे बारबीच्या बरोबर. ये काले जा, हिला पण नेऊन जा, हिला त्या बसो
चल देवर बस, हिला बोलो.
देवर तिला बोलो. मावशी झालं घरी आरामात जा मा तू गप ग.
बाय.
टाटा टाटा. इथं बा चिट्टे, त्या लक्षात नाही.
बारबी आमची गेलेली आहे.
हे
प्रिन्सी तुझ्या मागे लागले, हात लावून हात लावून लावून. ए टायसन, तू तू पण ये.
टायसन
ए चॉकी, तू पण जा जा, हात लावाला.
हिचं नाद नाही करायचा. येवा येवा.
सगळी लाईनीमध्ये. हात बोलव रे. काही भावना.
या लुट्याट शिला लागलं लगेच. थांब द्यायला. आता बघ, गणपती विसर्जनला मग जायचं तिथे जाऊ आता आपण. मित्रांनो, मावशी आहे ना, टाटा बाय बघून लगेच आलो मी. आता गणपती विसर्जन करायचा आहे आपले आई सांचा तो करला आपण करला. मी कोंबड्या हाकले होतो पोल्ट्रीच्या. नमस्ते. हा, परफेक्ट टाइम, परफेक्ट टाइमवर. मोरया. हा, बस कर.
तुला तुझ्या हाताने ना ये ये.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. आशाच्या अंगावर गणपती बाप्पा.
आपण परफेक्ट टाइमवर पोहोचलो. एक दोन तीन चार. गणपती बाप्पा. लाडू चंद्रावर. हॅलो गाईज, चाललंय गणपती बाप्पा विसर्जन करायला. हा ब्लॉग लेट येणार. कायच आपला तो काय मॉन्टी पण चाललंय. मामांचा गणपती निघाला लगेच. नाही तर यायला पण भेटला नाही आपल्याला. फोटोशूट चालू आहे भाईचं. प्रथम भाईचं फोटोशूट मीच घेतला का काय?
जय. तिथे सगळी फॅमिली मग गणपती बाप्पा.
आमच्या ओमकार ब्लॉगर मध्ये स्वागत आहे आपला.
ओमकार ब्लॉगर मध्ये ठीक आहे. ओमकार ब्लॉगर आपल्या बरोबर आता गेले भाई विज्ञा भाई तर करू जिम गेला. बाईला फॉलो करा लवकरात लवकर. वन के करा, वन के लवकर. बर्थडे पर्यंत दहा एप्रिल पर्यंत करायचं ना आपल्याला. सगळे हे सिनेमॅटिक व्हिडिओ चालू अख्खा यांच्या. आमचा गणपती चाललाय मस्त गाडी बसून चालू आहे होय गणपती. उंचीला जायला भेटलं नाही वर्षी, मी कुठंच गेलोच नाही. खाली एकच आपला गणपती बाप्पा, दोनच गणपती बाप्पा गेलो. <laughs> बस कर. अरे मोरया मंगल मूर्ती, अर्धा लाडू चंद्रावर. नाही नाही असं कसं बघणार नाही, सगळं लक्ष. दुःख वाटतं का आनंद होत?
दुःख वाटत, दुःख.
लगेच चालले लगेच. ठेवा ठेवा लगेच लगेच वापस घरी चला. दादा व्हिडिओ बनवले, दादा व्हिडिओ दाखवते कशी व्हिडिओ तुम्ही आली बघली पण असेल ही.
आम्हाला वाटलं
म्हणजे कधी ट्रिपचा कधी बजेट एक लाख वीस हजार ना बजेट कधी झालेला खर्च एक लाख चार पन्नास हजार.
झालेला खर्च एक लाख वीस हजार.
दीड लाख खर्च कसा होला?
ते तीस हजाराचा हिशोबच नाही लागला अजूनपर्यंत.
रात्री गेले होते, रात्री रात्री गायब झाले ना ते, एकशे टक्का रात्री गायब झाले.
ते रात्री गायब झाले,
मला तर वाटतं मित्र संपलं.
ते नाही माहिती कोणी संपवले, त्याचा हिशोब नाही भेटला अजूनपर्यंत.
रात्री गेले होते समजून जाता.
पाचशे पाच के गेलेत तिला लाईव्ह व्ह्यू.
अचानक म्हणजे तुम्ही प्लॅन केला का व्हिडिओ बनवायचा?
अचानक कुडाळ स्टेशनला बसलेलो ना, अचानक टाइमपास म्हणून पोरांनी बघितली तर बनवायला घेतली.
आता कंटिन्यू करणार का थांबणार थोडासा?
नाही नाही नाही, एकच बस.
जाम फॅन भरून मारली का? चालत चालत पोहोचलो आपले गणपती मंदिराकडे. मस्त की मंडप पण कारला लगेच.
मला पण
बस का तुला नाही मग कोणला जन काय ज्याला कोणी बोलत कमेंट मध्ये सांगा ना. का
काही नाही.
काही नाही. मोरया बोल बोल वैशी बोल. गणपती बाप्पा मोरया बोल ना.
बोल गणपती बाप्पा
घाबरली ती, ती घाबरली म्हणा.
ब्लॉक केला, ब्लॉक नाही.
ब्लॉग ब्लॉग आला, ब्लॉग आला. आत्या परत आली ब्लॉग मध्ये.
आता फेरे चालू केलेत गणपती बाप्पा आपले मंदिराच्या इथे. श्री स्वयंभू गणपती मंदिर गोवे. मध्ये नको एवढं बाला, बाजूला व, साईडला व. हाय धीरज भाईने गणपती बाप्पा घेतले. आई कसं वाटतं आपले गणपती बाप्पा चालले तर? मस्त वाटतं. हा हा भाई हसे का हसत बाप्पा चालले. भाई सॉरी तुमची यायला भेटला नाही.
मग तुम्हाला सांगितलं येत नाही तुम्ही.
गणपती बाप्पाची आरती होणार इथे थोड्या मन. अजून एक गणपती आलेला आहे. हॅलो गाईज, हॅलो, काय चाललंय? सगळं गाडी बसल्या लाईनी लागतोय. दादा कसं वाटतं आपला गणपती बाप्पा चाललेत परत तर? एकदम मस्त वाटतं. बाबू बघ कसा. बाबू तुला पण न्यायचा पोहाला आता येतं का? ऐकर ऐकर असा. बाबूचा मूड नाही. या हे आमचे कॅमेरा पळाले लगेच.
कॅमेरा फोकस करो. हिला का आपण क्लास मध्ये म्हणतात कॅमेरा म्हणजे कॅमेरा, काही बोलू शकत नाही.
सराची बघ आहे ना.
सरांची पोर आहे ना रे. अरे बघशील ना, नजरेशी ठेवतो ना, आम्ही पेपर लिहितो ना, आम्ही म्हणजे कॉपी बिपी करतो ना, म्हणून हिला की अरे अरे असं म्हणजे एकमेकाचा पेपर बघायला लागलो ना, लगी चीट चिटिंग करतो असं तिचं म्हणणे, डायरेक्ट जाऊन सोडा ना आमचं कॅमेरामॅन.
कॉपी करतो तू? चीट कर, चिटिंग करतो. बरोबर. गाईज आमचा मस्त आलो होतं म्हणजे ना आम्ही कॅमेरा ठेवले, कॅमेरा गायब झाले.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
काय दादा आरती चालू आले. बर्थडे फर्स्ट ऑफ ऑल भाईचा आज बर्थडे आहे.
धन्यवाद धन्यवाद.
इथे अर्जून इथे आरती संपली, इथे अजून आरती चालूच आहे. ए बाय इथं बघ,
हे बघ हे बघ,
हात मिलो. लाजली लाजली बाय, इश्य लाजली. भाई आता स्मोक उरवणार. हे कॅमेरा बोलतो ब्लॉग बनव, ब्लॉग बनव.
नको लावू
हो ना
चला बाई.
कवर
कवापासून तर ती आवाज देते तुला.
आवाज नाही, आरती आली होती ना. आपला स्मोक यावरून ना
अरे हे बोलता नंतर लावू, नंतर ते नंतर काय विषय काय ते बोलतात.
भाई स्मोक दाखव, स्मोक दाखव.
अरे ए
माझी ओरवणार. हे बोलतो कौशा कौशा कवा तिला
आवाज देता मी.
मना आवाज नाही आला. बोलतो गणपती बाप्पा दाखवा.
आयो बघ इकडचं दाखव.
ओंद्री कॅमेरा भाई, सॉरी भाई, पहिलेच सॉरी बोललो मी.
तू आला नाही गणपतीला.
दोघी ब्लॉगर आहे.
नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम नक्कीच. नेक्स्ट टाइम दरवर्षी येतात. हा, इकडे पण आरती चालू आले. आपला आर्यन सांचे अण्णा सांचे इथं.
फिरायला चल फिरायला.
यांच्या अजून आरती चालू आपल्या सगळ्या आरत्या.
अरे जरा लेट आला ना गणपती, म्हणून
ए लेट आले.
लेट तर ते ते विषय आहे ना.
लेट तर थेट आला, पर आला.
हे आपले ध्रुवची गाडी वाट आणू वाटते आपले आणू वाटते कशी ध्रुव आणू वाटते.
हा तू पण <laughs> ध्रुव पद्यापा निघाले इथून. हे मला काय एक जी बनवलं. मोरया मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. कसं वाटत दीदी आपला गणपती बाप्पा चालला तर?
एकदम मस्त वाटत.
मस्त दुःख बीक नाही वाटत चालला गणपती बाप्पा.
दुःख वाटतं थोडासा.
थोडासा आहे. नाही अख्ख्या ना प्रसाद नीट दे राख्या ना.
हो जे हो.
प्रसाद खाऊ. सगळे पण निघाले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
तसेच वर्ष जातील मग. येशील ना रे?
मा बस. हा हाय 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 हॅलो शेट वन के करा, वन के लवकर.
शेट सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
दहा एप्रिल दहा एप्रिल पर्यंत.
वन के नाही टू के.
तर भाई बोलतो मग ब्लॉग मध्ये जे नाही तर तुला गरीब मना करशील तू काही करणार नाही. चाललं होतं मस्त गणपती बाप्पांना घेऊन. आपला दरवर्षी आपण तलाव तलावात चाललोय. आता आली काल आहे तर लाईट पण टॉर्च पण बंद, टॉर्च चालू करून दे. आता झाले टॉर्च चालू, आता गोरा झालो असं ना रे. दोघ पण गोरा दिसतो रे.
अरे मग मी गोराच आहे रे.
इथं सापला हो. हो चाळीस करोड. तर मित्रांनो तो पोहोचला आपले तलाकडे. पुढच्या वर्षी अजून काय करायचं?
घे रुमाल कर. हा चल आता त्या अगरबत्ती जातील जे पाण्यात.
म्हणजे काय माहिती
नाही राहू दे.
उलटा घेऊ.
यो घेऊन जा. पा तिकडे जा का ते कोपऱ्यान साईडचा पाणी कमी आहे.
हम्म मा सगळं देतो ना सर्व, टेन्शन नको.
अशी खालते दगडा बिगडा बघ.
आणि मस्त गणपती बाप्पा घेतलेले कॉफी. नीट नीट जायला लागेल ना त्याला. नाही तुला घेणंच.
तर खूप सारे गणपती बाप्पा विसर्जन झालेले आहेत, थोडेसे बाकी आहेत इथे, आता अजून येतात. तर आता परत चाललो आता घरी. गणपती बाप्पा तर गेले, अजून पाच दिवसात तिथे पण जाऊ आपण. मला गेला घरा. तर आता कसं वाटतं आपले गणपती बाप्पा गेले तर? मस्त वाटतं. काही दुःख बीक होतं का नाही असा? गेले लवकर गणपती बाप्पा. पोरा पाठ डोक्यात चालले. टुमुकू टुकू मुकू टुकू मुकू. मित्रांनो, दादाने मी चाललो. दादा बोलतो पण ब्लॉग मध्ये घेतला का नाही? आता घेतला बस का.
सबस्क्राईब करा, लाईक करा,
हा सांगतो. चला जाऊ आता आमका.
गाववाल्यांनाच फॉलो करा, भैयांना फॉलो करा नको बोलू.
<laughs> आपल्याला सपोर्ट पण दाखवा थोडा.
हा, सपोर्ट पण दाखवा थोडं.
बोल ना. हा हा हो इथं हाव जिथं हाव. गणपती बाप्पा गेले.
गणपती बाप्पा गेले बघा, या आणले आम्ही.
<laughs> हॅलो हॅलो हॅलो.
तुम्ही बघू शकता, तुम्ही कधी बघितलेलं असेल तर बघून घ्या. माती तल्याची.
तल्याचे आपले. तर जाऊ आता मुखाच ना. आपल्या पॅन्थरला पण लावलेलं आहे तिथे घराच्या बाहेर जुन्या घराच्या. मा भाई पण घेऊन चालले.
हाय गाईज.
हा तर कसा वाटतं आपला गणपती बाप्पा विषय झाले तर? मजेत. भाई गेलता बरा ना आता?
मग
भाईचा ओन झालता पाणी, तर भाईचा डिस्प्ले झालता ना रे. भाईने कंट्रोल केला, मेडल केले का? किती कोण मेडल तुझ्या स्विमिंगचा?
असतील ना आता
किती?
डाक असतील.
दहा दहा मेडल भाई, दहा
भाईकडे आपल्या दहा मेडल आहेत.
स्विमिंगचे ट्रॉफ्या जाम
जाम ट्रॉफी बघू शकता आपण. शोकेस भरले अख्खा.
बाबू माझ्या
A few moments later.
आलो पॅन्थर कडे मस्त की. दी चालली घरी? दीदी सपना दी, दीदीचं लक्षच नाही. दीदी चालली घरी ग? लगेच एक दिवसासाठी. दीदी पण चालली घरी, तिचं लक्ष नव्हतं. आता मुका जाऊ आपण ना घरी भेटू तुम्हाला. मग न्यूट्रल लावू, न्यूट्रलला लागला बघ कसा काम लगेच ना घरी भेटतो. चल मग घरी. आज मी जेवण करायला गेलो होतो म्हणजे वर मामा साई भाई म्हणजे बोर्ड लावला होता, नंतर तुम्हाला दाखवायचा राहिला होता. बोर्ड लावले बघा, हा बोर्ड लावला आपण इथं. म्हणजे हे बोर्ड जमणार नाही कारण पावर जास्त जास्त चालू आहे बघा हल्ली पण. हे बघा एकवीस पर्सेंट झाले चार्जिंग. हा एकवीस पर्सेंट दाखवतो मी चार्जिंग झाल्यावर ना. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आम्ही. हा ब्लॉग कसा वाटला let me know comment section. आणि असेच नवनवीन झणझणीत ब्लॉग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटूया आता नंतरच्या ब्लॉगमध्ये. नंतरचा ब्लॉग कधी शूट करतो आपण ट्राय करू. डेली ब्लॉग सध्या बंद केल्यात. हे ब्लॉगला चांगला सपोर्ट भेटतो आता. डेली ब्लॉगला तितका खास नव्हता भेटत सपोर्ट, म्हणून त्याला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आपलं गणपती विसर्जन केले आपण. बाय.
सबस्क्राईब करायला विसरू नका. लय मजा.